नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सरकारची 30 जूनची हेडलाईन फसावी. बच्चू कडूंच्या आंदोलनाला अडवून सरकारनं एका दगडात अनेक पक्षी मारले. जरांगे पाटलांचा मोठा डावच सरकारनं उलथून टाकला. पुन्हा सरकारनं शेतकऱ्यांना गाजर दिलंय का, हे आणि असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहे आणि याची कारणंही तशीच आहेत. बच्चू कडूच्या आंदोलनाला किती यश मिळालंय यापेक्षा सरकारनं पुन्हा कसं आंदोलन गुंडाळलं याचीच जास्त चर्चा सुरू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडूच्या आंदोलनाला अडवून एका दगडात किती पक्षी मारलेत हे जाणून घेऊयात. 30 जुलैपर्यंत कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आणि प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन थांबवलं. हे आंदोलन थांबवताच उलटासुलट प्रतिक्रियाचा पाऊस पडलेला आहे. पावसानं बेजार झालेला कर्जात पिचलेले शेतकरी या आंदोलनाकडे जरा आशेने पाहू लागला होता. मात्र 30 जूनची ही तारीख आणि हे आंदोलन ऐकूनच गुंडाळलं गेल्याची भावना व्यक्त केली जाते. अर्थातच दगाफटका झाल्यास फासावर जाऊ, हे आंदोलन संपलेलं नाही असं बच्चू कडू दुसरीकडे म्हणताय. खरं तर पण ह्या आंदोलनाला अडवून सरकारनं बऱ्याच गोष्टी साध्य केल्यात अशी असल्याची चर्चा आहे आणि उच्चस्तरीय कमिटी स्थापन केली आहे. ती समिती 1 एप्रिलपर्यंत आम्हाला अहवाल देईल. त्यानंतर 30 जूनपर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आम्ही सगळे टप्पे ठरवले आहेत. सगळ्या शेतकरी नेत्यांशी आमची सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. अशी चर्चाही झाली. आंदोलन या ठिकाणी संपलं. आता यात अनेक डाव सरकारने साधले ते कसे बघा. सर्वात महत्त्वाचा गेम आहे तो म्हणजे शेवटला आपल्याला कळेलच. पण पाहिलं तर 30 जूनपर्यंत निर्णय घेईल असंही त्यांनी म्हटलंय. खरा घेणार की घेतला जाईल असंही तारीख स्पष्ट नाही. उच्चस्तरीय कमिटी अभ्यास करणार, अहवाल देणार आणि मग निर्णय होणार. तसेही शेतकऱ्यांना 31 मार्च अखेरपर्यंत कर्ज भरावे लागतील किंवा 9 जूनपर्यंत भरावे लागतील. इकडं सरकार म्हणताय 30 जूनपर्यंत कर्जमाफी करू, याचा अर्थ सरकारला कर्जमाफी करायचीच नाहीये अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. सरकारने एका वेळी GR काढून सर्व बँकांना सूचना द्याव्यात. 30 जूनपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांना मागे वसुलीचा तगदा लावू नये अशा भावना देखील व्यक्त केल्या जातात असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.